आई, तू पापड करत आहे?
हम्म. पापड करतो मी पापड.
पापड करत आहे.
छान केले.
छान झाले.
हो का गं?
हो,
मला छान नाही झाले का?
कसे झाले पाय बरं.
छान झाले. बाय, थांब ना मम्मी, थांब थांबा थांबा, तू कर.
हे पापड तू विचारले नाही आईला कशाचे पापड केले म्हणा हे.
अरे हो आई, तू हे कशाचे पापड केले?
नाही का?
हं?
तांदूळाचे आणि गव्हाचे.
तांदूळाचे आणि गव्हाचे केले.
हं.
चला आता आपण पाहू त्या की आई आईचं पापड कसा होते गो, चांगला होते का कसं होते?
वाफेवरचे पापड.
हे बा गोल कशावरचे?
कोणते पापड आहे ते? वाफेवरचे गहू आणि तांदळाचे पापड.
वाफेवरचे. हां हां अच्छा. हे बा, हे आता हे गोल पापड आहे.
हे बघ इकडे, हे बघ बाजूवर पाय.
हे बा, हे माझ्या आईने हे सगळे पापड माझ्या आईने केलेले आहेत. आणि हे माझ्या मम्मी जे आहे ना, ते माझ्या मम्मीनं ते तिथे बाजीवर वाळू घातले आहेत.
काय बरं कलर किती चांगला वाटत आहे. हे कलरचे केले, येलो कलर, हे व्हाईटवाले, तर रेड कलर टाकायचा त्याच्यामध्ये.
वाव. आता आपण आता आपण रेड कलरचं करणार आहोत. रेड कलर खूप छान दिसते. चला तर आपण पाहू त्या नंतर रेड रसासोबत माझ्या आईच्या हातचे पापड खूप मस्त हो झाले. ते रशासोबत खायला खूप मस्त लागतात. तर तुम्ही पण या खायला.
छान लागतात,
बाय.
छान लागतात खायला.
हे घे आईला चटका लागत नाही हातावर.
आई म्हणतो किती हाताला चटका नाही लागत का? मग आई म्हणते नाही. आई, तुझ्या हाताला चटका नाही लागत का ग?
हं. नाही,
वाव, छान पापड केलीस ग तू. आणि तू तर येलो कलरचे पापड केले, व्हाईट कलरचे केले बा, व्हाईट कलरचे. पण तू आता रेड कलरचे पापड कधी करणार आहे?
आता करणार आहे.
आता करणार आहे का?
हे येलो कलरचं संपलं ना सारण,
हं.
हां हां
ते सारण संपलं की मग ते रेड कलर टाकायचा, मग रेड कलरचे करायचे.
हां. ते बा तिथे दोन कलर आहेत, दाखव का इथे कलर? ते दोन कलर दाखव ना.
कुठं ठेवलं रे आई ना? तो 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 ती डबी
ते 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 ते
नाही, हे दुसरी आहे ना का ती एक.
हे बा, हे बा, दाखव काय, दाखव काय.
तू डबी हरवली अगो आपली.
हे बा, कोणता कलर आहे?
नाही हे. हां, हा कलर आहे.
हे बा, हा कोणता कलर आहे सांगा बरं.
हा येल्लो आहे, हा रेड आहे. काय सांगा बरं मग त्यांना माहिती आहे.
हा येलो कलर आहे. हे घ्या, रेड कलर दाखवू काय?
तू सांगायला पाहिजे कोणता कलर आहे ते.
हं.
हम्म हे घे, हे पा रेड कलर.
अरे
आता थोड्या वेळानं आई ना
आता बरे होत आहेत, जास्त पातळ नाही ना.
हे ना आता पा, आता आई ना थोड्या वेळानं ना, अरे यार आपलं कुठं गेलं? हो हे पा याच्यात हे आहे ना हा गंज, हे हा रेड कलर टाकीन, मग ते जे सारण आहे ना ते कसं होईन, लाल होईन, मग त्याचे आम्ही पापड बनवू.
आईला म्हणा
बाकी
बाय.
जेवण कधी करते.
अगं आई आता तू जेवण तू केलं का जेवण?
जेवण केलं मी. हा, भारत सोडली मी.
हो का?
दे ठेवून.